तीर्थक्षेत्र आळंदीतील एक नामांकित वारकरी संस्थेत तीन विद्यार्थ्यांवर लैंगिक अत्याचार झाल्याची धक्कादायक घटना उघडकीस आली. या प्रकरणी संबंधित संस्थाचालकास पोलिसांनी अटक केली आहे. दरम्यान या घटनेबाबत आळंदी शहरात तीव्र संताप व्यक्त केला जातोय. आळंदी पोलीस स्टेशनमध्ये पालकांनी केलेल्या तक्रारीवरून दासोपंत उर्फ स्वामी हरिभाऊ उंडाळकर आळंदीकर वय बावन्न यांच्या विरोधात बाल लैंगिक अत्याचार पॉस्को अंतर्गत गुन्हा दाखल करण्यात आला आहे. संबंधित संशयित आरोपी दासोपंत उंडाळकर हा आळंदीत वारकरी शिक्षण देणाऱ्या संस्थेचा संस्थाचालक तर होताच, पण तो शिक्षक म्हणून जास्त वावरत असे. त्याने आपल्याच शिक्ष शिक्षणार्थी विद्यार्थ्यांना वासनेचा बळी पाडलं. त्याच्या संस्थेत सत्तर मुले वारकरी शिक्षण घेत असल्याची माहिती मिळाली आहे. यातीलच तीन अल्पवयीन विद्यार्थ्यांना तो मागील पंधरा दिवसांपासून एकांतात बोलावून अनैसर्गिक अत्याचार करत होता. संबंधित वारकरी संस्था ही खूप जुनी असून अलीकडेच ती नोंदणी नोंदणीकृत देखील झाली आहे. मृदंग वादनाच्या शिक्षणासाठी ही संस्था प्रति प्रसिद्ध असून आतापर्यंत अनेक विद्यार्थ्यांनी या संस्थेतून शिक्षण घेतलंय. दरम्यान या प्रकरणी पोलिसांनी संबंधित संस्था चालवणाऱ्या तथाकथित महाराजाला ताब्यात घेतलं असून त्याची वैद्यकीय तपासणी करून अटकेची कारवाई करण्यात आली आहे, अशी माहिती आळंदी पोलिसांनी दिली. दरम्यान या प्रकारामुळे आळंदी परिसरात तीव्र संतप्त प्रतिक्रिया उमटली आहे. पोलिसांनी या प्रकरणी सखोल तपास करून दोषी व्यक्तीवर कडक कारवाई करावी अशी मागणी नागरिकांकडून केली जाते. पुणे प्रतिनिधी, Marathi S News.